चैत्र शुक्ल प्रतिपदा अर्थात गुढीपाडवा हा हिंदू नवीन वर्षाचा प्रारंभ मानला जातो. या दिवशी काही खास पारंपरिक उपाय आणि विधी केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी तसेच आपले आरोग्य चांगले राहते असे मानले जाते. गुढीपाडव्याला करण्यासारखे काही अचूक ज्योतिष उपाय या व्हिडिओमध्ये आपण माहिती करून घेणार आहोत. हे उपाय तुम्हाला दैनंदिन जीवनातील समस्या, पैशाची अडचण, व्यवसाय, नोकरी, आजारपण, शिक्षण इत्यादी सर्वच अडचणींवर कामात पडतील. तेव्हा हा व्हिडिओ पूर्ण पहा, तसेच कमेंट्समध्ये जय श्रीराम नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करतो. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ करुणासागर यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, या दिवशीचे सर्वात पहिलं काम म्हणजे गुढी उभारणे. आपल्याला तीस मार्च दोन हजार पंचवीसला रविवारच्या दिवशी सकाळी सूर्योदयाच्या वेळेस गुढी उभारायची आहे. गुढी उभारल्यामुळे काय होतं? आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते. गुढी उभारताना ती आपण मुख्य दरवाजाच्या बाहेर किंवा खिडकीपाशी देखील उभारू शकतो. पूर्व, उत्तर किंवा ईशान्य दिशेला आपली गुढी असावी. गुढीवर रेशमी वस्त्र म्हणजेच साडीसारखं कापड किंवा तुम्ही नवीन कोरी साडी घेतली तरीही चालेल. आंब्याची पानं, साखरेची माळ, कडुनिंबाची डहाळी आणि हळदी कुंकू लावून आपल्याला गुढी सजवून घ्यायची असते. विशेष पूजा आणि मंत्र या दिवशी काय करावे? गुढीला गंध, फुलं, फळ, नैवेद्य अर्पण करून श्रीराम, भगवान विष्णू किंवा कुलदेवीची पूजा आपल्याला या निमित्ताने करायची असते. आपल्या घरामध्ये असणाऱ्या टाकांची पूजा या दिवशी अवश्य करावी आणि कुलदेवतेच्या टाकावर किंवा मूर्तीवर कुंकुम अर्चन अवश्य करावं. ओम श्री रामायण महा, ओम श्री विष्णवे नमः, ओम श्री कुलदेवताभ्यो नमः या मंत्रांचा जप केल्यामुळे आपल्याला वर्षभर सौख्य लाभतं. नवीन वर्षाचा हा पहिलाच दिवस असल्यामुळे घरामध्ये साचलेली नकारात्मकता कायमस्वरूपी बाहेर घालवण्यासाठी आपण सगळ्यांनी सकाळी लवकर उठावं आणि घराची तसेच घराबाहेरचा जो काही परिसर असतो तो स्वच्छ करून घ्यावा. जेवढी स्वच्छता आपल्याला या दिवशी सकाळी करता येईल तेवढं आपल्यासाठी चांगलं राहील आणि घरातले सगळे सदस्य यामुळे गुण्यागोविंदाने आपल्या घरामध्ये राहत जातील. मित्रांनो, ज्यांना आपली कुलदेवी कोणती आहे तेच माहिती नाही तर त्यांनी काय करायचं? गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी सूर्योदयाच्या वेळेस आपल्या देवघरामध्ये एका मंगल कलशाची स्थापना करायची आणि त्यावेळेस आपण ओम श्री कुलदेवताभ्यो नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा.
साधारणतः रामनवमीपर्यंत म्हणजे चैत्र नवरात्र संपेपर्यंत तुम्हाला तुमची कुलदेवी कोणती आहे ते माहिती होऊन जाईल. आणि एकदा का तुम्हाला तुमची कुलदेवी कोणती आहे ते माहिती झालं की तुम्ही तिचा टाक बनवून घेऊ शकता, तिची मूर्ती आणू शकता किंवा तिचा फोटो आणून तिची पूजा करू शकता. आणि त्यानंतर म्हणजे रामनवमीनंतर तुमच्या इच्छेनुसार तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या त्या मूळ ठिकाणी जाऊन तिचं दर्शन देखील घेऊ शकता. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करता येईल. मुख्य दारावर रांगोळी काढून हळदी कुंकू, गंध, गंधाचे पान आपल्याला या दिवशी शिंपडायचे आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी तूप, गूळ आणि कडुनिंबाची पानं खाणं अतिशय गुणकारी ठरेल. यामुळे काय होतं, आपलं आरोग्य वर्षभर चांगलं राहतं आणि आजार देखील दूर राहतात. हे मिश्रण बुद्धी तीव्र करणारं आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारं मानलं जातं. आता मी तुम्हाला आर्थिक वृद्धीसाठी काही उपाय सांगतो. नवीन हिशेब आणि वहीखातं तुम्ही गुढीपाडव्याला सुरू केलं तर तुमच्या व्यवसायामध्ये नक्कीच वाढ होते. लक्ष्मी प्राप्तीसाठी या दिवशी तुम्ही नवीन पिशवीमध्ये म्हणजे एखादी छोटी पोटली घेऊ शकता किंवा एखादं लाल किंवा पिवळ्या रंगाचं कापड घेऊ शकता आणि त्यामध्ये एकतर तांदूळ किंवा गहू अखंड घ्यायचे आहे. घेतले तर तांदूळ घ्या, नाहीतर मग फक्त गहूच घ्या. दोघांपैकी कोणतंही एकच धान्य घ्यायचं आणि त्यामध्ये एक एक रुपयाची पाच नाणी ठेवून तुम्हाला समजा कपडा घेतलेला असेल तर त्याचं गाठोड बांधायचं. म्हणजे धान्यामध्ये गहू ठेवले, त्यामध्ये एक एक रुपयाची पाच नाणं ठेवली, त्यांची हळदी कुंकू फुलं वाहून पूजा केली आणि त्यानंतर त्याचं गाठोड बांधायचं आणि ते तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचं. साधारणतः पुढचा गुढीपाडवा येईपर्यंत तुम्हाला ते गाठोड किंवा पोटली तशीच राहू द्यायची आहे आणि त्यानंतर पुन्हा तुम्ही त्यातले तांदूळ वगैरे पक्ष्यांना टाकून देऊ शकता. आणि ते एक एक रुपयाचे जे काही पाच नाणे असतात तर ते स्वच्छ धुवून पुन्हा पुढच्या गुढीपाडव्याला हाच उपाय करू शकता. पण आता धान्य म्हटलं की ते खराब होऊ शकतं किंवा त्याला कीड वगैरे लागून थोडंसं ते पोकळ सुद्धा होऊ शकतं. तर आपण मध्ये अधे समजा ते गाठोडं उघडून बघितलं आणि तुम्हाला जर असं वाटलं की धान्य खराब होतन्य तर अशा वेळी ते धान्य तुम्ही बाहेर पक्ष्यांना वगैरे टाकून द्या किंवा मग कुणी ओलांडणार नाही अशा ठिकाणी ते धान्य टाकून द्या. झाडांच्या मुळाशी टाकलं तरीही चालेल. आणि तिथे फक्त तुम्ही नवीन धान्य ठेवून पुन्हा ते गाठोड बांधून ठेवू शकता.
तर अशा पद्धतीचा हा लक्ष्मी प्राप्तीचा उपाय असतो जो आपल्याला दर गुढीपाडव्याला करता येतो. बघा, गुढीपाडव्याच्या दिवशी काही खास उपाय केल्यामुळे संपूर्ण वर्षभर आरोग्य, सुखसमृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. याशिवाय ग्रहदोष, आर्थिक अडचणी आणि कौटुंबिक समस्या दूर करण्यासाठी सुद्धा काही खास पारंपरिक उपाय केले जातात. तर त्यातले काही उपाय मी तुम्हाला आता सांगतो. गुढीपाडव्याच्या दिवशी विशेष अभिषेक आणि पूजा आपण सकाळी करू शकतो. त्यामध्ये आपल्याला शिवलिंगाचा देखील अभिषेक करता येईल, गणपती बाप्पांचा देखील अभिषेक करता येईल. त्याचबरोबर माता लक्ष्मी, भगवान श्रीहरी विष्णू म्हणजेच काय आपल्या देवघरातले बाळकृष्ण किंवा आपली कुलदेवीची जी मूर्ती असते, टाक असतो, आपल्या कुलस्वामींचा टाक असतो, जसं की कुणा कुणाचे कुलस्वामी खंडेराव महाराज असतील, कुणाचे ज्योतिबा असतील किंवा कुणाचे अन्य दुसरे देव असतील, तर कुलस्वामी, कुलस्वामिनी आणि मी तुम्हाला जे सांगितले त्या सर्व देवी देवतांचा तुम्ही एक एक करून अभिषेक करा. सकाळी घरातील देवघर स्वच्छ करून घरामध्ये तुम्ही गंगाजल शिंपडू शकता किंवा तुम्हाला मंगल कलशातलं पाणी बदलायचं असेल तर त्या कलशातलं थोडंसं पाणी तुम्ही तुमच्या घरभर थोडं थोडं करून शिंपडू शकता, कारण ते पाणी सुद्धा पवित्रच असतं. तुळशी आणि विष्णूची पूजा केल्यामुळे घरामध्ये धन आणि सौख्य वाढते. या दिवशी भगवान श्रीराम, देवी लक्ष्मी, गणपती आणि कुलदेवतेची पूजा केल्यामुळे वर्षभर संकट दूर राहतात. आता यानंतरचा जो काही उपाय आहे तो आहे ग्रहदोष निवारणासाठी. गुढीपाडव्याच्या दिवशी हनुमान चालीसा, विष्णू सहस्त्रनाम किंवा रामरक्षा स्तोत्र पठन केल्यामुळे ग्रहदोष कमी होतात. या दिवशी तुम्ही दुर्गा सप्तशतीमधला एखादा अध्याय वाचला तरीही चालेल. सूर्याला अर्घ्य दिल्यामुळे म्हणजेच काय, एका तांब्याच्या तांब्यात पाणी घेऊन त्यामध्ये गूळ, तांदूळ, लाल फुलं, हळदी कुंकू इत्यादी वस्तू टाकून तुम्ही सूर्यदेवांकडे पाहत पाहत किंवा सूर्याच्या किरणांकडे पाहायचं, पडणाऱ्या पाण्याकडे पाहायचं आणि ओम घृणिः सूर्याय नमः असा मंत्र स्त्रियांनी म्हणायचा. आणि पुरुष मंडळी किंवा मुलांपैकी कोणी अर्घ्य देणार असेल तर ओम सूर्याय नमः अस म्हणत म्हणत सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं. यामुळे काय होतं, आपलं वर्षभर आरोग्य चांगलं राहतं आणि आपल्याला प्रत्येक कामात यश मिळत जातं.
ज्यांना आत्मविश्वासाची कमतरता आहे त्यांनी सुद्धा या दिवशी सूर्य उपासना किंवा सूर्याला अर्घ्य देण्याचं काम अवश्य करावं. आता धार्मिक आणि मानसिक शांतीसाठी काही उपाय मी तुम्हाला सांगतो. या दिवशी एखाद्या गरीब व्यक्तीला अन्न, कपडे किंवा गूळ आणि काही धान्य दान करावं. तुम्ही हरभऱ्याची डाळ आणि गूळ या वस्तू दान केल्या तरीही चालेल किंवा त्यापासून बनवलेले जे काही पदार्थ असतात ते दान केले तरीही चालेल, तुमच्या इच्छेनुसार. गुढीपाडव्याच्या संध्याकाळी घरामध्ये गूळ आणि तुपाचा दिवा लावल्यामुळे घरामध्ये सकारात्मकता वाढते. तर गूळ आणि तुपाचा दिवा तुम्हाला दोन पद्धतीने बनवता येईल. त्यातली पहिली पद्धत म्हणजे एकतर तुम्ही गव्हाची कणिक मळताना त्या कणकेमध्ये थोडासा गूळ टाकू शकता. कणकेमध्ये मीठ नाही टाकायचं, फक्त गूळच टाकायचा आणि त्यापासून एक दिवा तयार करून घ्यायचा. तर गव्हाच्या पिठापासून तो दिवा तयार झाला की त्यामध्ये थोडंसं तूप टाकायचं. शक्यतो गाईचं तूप टाका आणि गाईच्या तुपाऐवजी तुमच्याकडे दुसरं तूप असेल तर त्यामध्ये मग तुम्हाला थोडीशी हळद देखील मिक्स करता येईल. या दिव्यामध्ये एकतर तुम्ही दुहेरी वात लावू शकता किंवा फुलवात लावू शकता. आणि असा दिवा तुम्हाला तुमच्या मुख्य दाराच्या उंबऱ्याच्या बाहेर एका कोपऱ्यामध्ये ठेवायचा आहे. दिशा फक्त दक्षिण दिशा ठेवायची नाही. वातीची दिशा फुलवात असेल तर ती वरतीच असते, त्यामुळे तिथे काही दिशेचा प्रश्न येत नाही. पण समजा तुम्ही दुहेरी वात लावली तर मग त्या दिव्याच्या वातीची दिशा दक्षिण करता इतर कोणतीही दिशा ठेवली तरीही चालेल. आता बघा, ज्यांना कणकेचा दिवा बनवायचा नाहीये तर त्यांनी काय करायचं? भलेही तुम्ही मातीची पणती घ्या किंवा कोणताही दिवा घ्या पिठाच्या दिव्याव्यतिरिक्त, तर मग त्या तुपामध्येच तुम्हाला थोडासा गूळ देखील मिक्स करावा लागेल आणि मग त्यामध्ये फुलवात किंवा दुहेरी वात लावून तो दिवा प्रज्वलित करायचा. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की मुख्य दरवाजाच्या बाहेर एका कोपऱ्याला तुम्हाला तो दिवा ठेवायचा आहे. डाव्या बाजूला ठेवा, उजव्या बाजूला ठेवा, काही फरक पडत नाही. तर असा हा गुढीपाडव्याचा दिवस अतिशय महत्त्वाचा असतो. साडेतीन मुहूर्तांपैकी पूर्ण एक मुहूर्त असतो. तुम्हाला काही नवीन गोष्टीची सुरुवात करायची असेल की आपला स्वतःचा एक छोटा मोठा का होईना व्यवसाय असावा, त्याचं भूमिपूजन आपण मग गुढीपाडव्याच्या दिवशी करू शकतो. तुम्हाला नवीन घर बांधायचं असेल तर त्या जागेचं सुद्धा भूमिपूजन तुम्हाला त्या दिवशी करता येईल. नवीन गाडी घ्यायची असेल किंवा नवीन तुम्हाला घरामध्ये एखादी वस्तू घ्यायची असेल तरी पण तुम्ही ती गुढीपाडव्याच्या दिवसभरात कधीही घेऊ शकता.
त्यासाठी तुम्हाला हीच वेळ शुभ आहे का किंवा हाच शुभ मुहूर्त आहे का हे पाहण्याची अजिबात गरज नाहीये, कारण संपूर्ण दिवस हा साडेतीन मुहूर्तांपैकी पूर्ण एक असणारा मुहूर्त आहे, म्हणजे एकदम महान असा दिवस आहे. तर या दिवसाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्या. गुढीपाडव्याला महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण काय काय करू शकतो तेही मी तुम्हाला सांगतो, कारण महालक्ष्मीची कृपा आपल्यापैकी प्रत्येकाच्याच घरावर असावी असं प्रत्येक जणाला वाटतं. तेव्हा हा उपाय तुम्ही नक्की करा. घराच्या मुख्य दरवाजावर तुम्हाला सकाळी उठल्यानंतर जेव्हा तुमचं स्नान वगैरे होतं, तुम्ही रांगोळी वगैरे काढता, तेव्हा गाईच्या तुपाचा एक दिवा लावायचा आहे. श्री सूक्त आणि लक्ष्मी सूक्त या दिवशी पठन केल्यामुळे देखील आर्थिक वृद्धी होते. किंवा तुम्ही महालक्ष्मी अष्टक जे आहे ते सुद्धा म्हणू शकता. आपलं मार्गशीर्ष गुरुवारचं जे पुस्तक असतं, ज्याला आपण महालक्ष्मीची गुरुवारची पोथी म्हणतो, तर त्यामध्ये तुम्हाला महालक्ष्मी अष्टक मिळून जाईल. किंवा तुम्ही मोबाईलवर सुद्धा ऐकू शकता, म्हणू शकता. शनिदोष निवारणासाठी काही उपाय सांगतो. गुढीपाडव्याला गरजू लोकांना तेल, लोखंडी वस्तू किंवा काळे उडीद तुम्ही दान करू शकता. हनुमान चालिसा तसेच सुंदरकांड देखील तुम्हाला या दिवशी पठन करता येईल. आता शुभ वास्तूसाठी काही उपाय सांगतो, म्हणजे जे आपण घरगुती उपाय म्हणून करू शकतो. वास्तुशास्त्राच्या दृष्टीने गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी मुख्य दरवाजावर तुम्ही आंब्याच्या पानांचं तोरण देखील लावू शकता. आंब्याची पानं पूजेमध्ये यासाठीच वापरली जातात कारण ती शुभ असतात. म्हणून तर या आंब्याच्या पानांचं जेव्हा तुम्ही तोरण करून घ्याल तर त्यावर तुम्ही हळदी कुंकवाचे किंवा कुंकू आणि चंदनाचे टिपके दिले तर दिसायला अजूनच ते तोरण उठावदार दिसेल आणि घरामध्ये मांगल्य यायला मदत होईल. आणि तुम्हाला समजा काही फुलं मिळाली, झेंडूची वगैरे फुलं, तर त्या आंब्याच्या पानांचं तोरण बनवताना त्यामध्ये झेंडूच्या फुलांचा वापर केला तरीही ते दिसायलाही गोड दिसेल आणि त्याची जी काही सकारात्मक ऊर्जा असते ती सुद्धा तुमच्या घरामध्ये चांगल्या पद्धतीने प्रवेश करेल. बघा, आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो तो अतिशय महत्त्वाचा असतो. आपल्या वास्तूचं ते प्रवेशद्वार असतं. तर मग या प्रवेशद्वारावर दरवाजाच्या बरोबर मधोमध, मागे पण आणि पुढे पण दरवाजाच्या दोन्ही बाजूंनी हळदी आणि कुंकवाचं स्वस्तिक काढायचं आहे.
तर तुम्ही हळदी कुंकवाचा थोडासा ओला गंध तयार करून घेऊ शकता आणि त्याच्या मदतीने तुम्हाला हळदी कुंकवाचं हे स्वस्तिक काढता येईल. घरातल्या मुख्य माणसाने, ज्याला आपण कारभारी म्हणतो, की घरातल्या सर्वच व्यवहारांमध्ये, सर्व मुख्य गोष्टींमध्ये ज्याचं मत घेतलं जातं, अशा पुरुषाने किंवा अशा महिलेने जिला कुलस्त्री असं म्हटलं जातं, तर त्या महिला किंवा पुरुषांनी हे कुंकवाचं स्वस्तिक काढावं आणि त्यांनी दोघांनीच हे तोरण देखील लावावं. घरामध्ये चंदन, गूळ, लवंग आणि कापूर यांचा तुम्ही धूप करू शकता. एखाद्या मातीच्या पणतीमध्ये या सगळ्या वस्तू टाकून तुम्हाला त्याचा धूप करता येईल. नवीन वर्षाची सुरुवात आनंदाने व्हावी म्हणून घरामध्ये श्रीरामचरितमानस किंवा भगवद्गीता यांचं वाचन अवश्य करावं. नवीन वर्षामध्ये धनप्राप्तीसाठी गुढीपाडव्याला पहिल्यांदा अकरा किंवा एकवीस नाण्यांचं लक्ष्मीपूजन करून ते आपण तिजोरीत ठेवू शकतो. यामुळे सुद्धा आपल्याकडे पैसा येण्याचा जो काही ओघ असतो किंवा लक्ष्मी प्राप्ती जी काही आहे ती येण्याचा ओघ भरपूर पटीने वाढतो. तेव्हा हा उपाय तुम्ही करा. अकरा किंवा एकवीस नाणी म्हणजे एक एक रुपयाची नाणी तुम्ही घेऊ शकता किंवा पाच रुपयांची तुम्ही चार नाणी घेतली म्हणजे एकवीस नाण्यांचा उपाय करायचा आहे तर पाच रुपयांची चार नाणी आणि एक रुपयाचं एक नाणं अशा पद्धतीने तुम्ही पूजा करू शकता. अगदीच तुम्हाला सर्व एक एक रुपयाची नाणी घेऊन करायचं असेल तर तसं केलं तरीही चालेल. आता बघा, ग्रहदोष निवारणासाठी अजून काही उपाय सांगतो. सूर्योदयाच्या वेळी तांब्याचं किंवा पितळेचं भांड घ्यायचं आणि त्यामध्ये पाणी घेऊन तांदूळ, लाल फुलं, थोडीशी तुळस आणि गूळ टाकून सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं. ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप केल्यामुळे आत्मविश्वास आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. आरोग्यासाठी गुढीपाडव्याला खाल्ले जाणारे पदार्थ आणि त्यांचे फायदे काय होतात तेही मी तुम्हाला सांगतो. गूळ आणि तूप शरीराला ऊर्जा देतात आणि चांगलं आरोग्य आपल्याला यामुळे मिळतं. कडुनिंबाची पानं रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात आणि यामुळे त्वचेच्या समस्या देखील दूर होतात. मध, काळे तीळ आणि आंब्याचं पान, अगदी कोवळं आपण आंब्याचं पान घेतलं आणि त्यावर थोडंसं मध आणि काळे तीळ ठेवून ते खाल्लं तर शरीरातील दोष म्हणजे वात, पित्त, कफ हे सगळे संतुलित राहतात. कौटुंबिक सुख शांतीसाठी आपण काय उपाय करू शकतो? या दिवशी घरातील वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद अवश्य घ्यावेत. त्याचबरोबर गुढीपाडव्याला पहाटे गाईच्या दुधाने स्नान केलं आणि केसांमध्ये तूप लावल्यास तणाव दूर होतो. बघा, आत्ताच्या काळामध्ये आपल्याला एवढं दूध स्नानासाठी प्रत्येकाला मिळणार नाही.
तर थोडं थोडं म्हणजे चमचा चमचाभर दूध आपण प्रत्येकाच्या स्नानाच्या पाण्यात टाकलं आणि ते पाणी स्नानासाठी वापरलं तरीही फायदा होईल. नवीन वर्षात कुटुंबात प्रेम वाढण्यासाठी एकत्र जेवण करावं. तसंच खीरपोळी किंवा पुरणपोळी यांचा नैवेद्य द्यावा. व्यवसाय आणि करिअरसाठी काही विशेष उपाय मी तुम्हाला सांगतो. नवीन हिशेब किंवा व्यवसायाच्या नवीन योजना सुरू करण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी आपल्या घरामध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी श्रीयंत्र किंवा कुबेर यंत्राची स्थापना केल्यामुळे व्यवसायामध्ये भरभराट होते. नवीन वहीखातं सुरू करताना त्या वहीच्या पहिल्या पानावर किंवा पुठ्ठ्यावर हळदीने श्री किंवा स्वस्तिक हे चिन्ह काढायला अजिबात विसरू नका. नोकरी आणि व्यवसायामध्ये प्रगतीसाठी गुढीपाडव्याच्या निमित्ताने आपण काय उपाय करू शकतो तोही मी तुम्हाला सांगतो. सुरुवातीला नोकरीत प्रमोशनसाठी उपाय आपण जाणून घेऊया. गुढीपाडव्याच्या दिवशी एक नवीन सुपारी घ्यायची, ती स्वच्छ पाण्याने धुवून कपड्याने पुसून घ्यायची आणि तिच्यावर हळदी कुंकू लावून ती आपण आपल्या तिजोरीमध्ये किंवा ऑफिसच्या टेबलवर ठेवू शकतो. ओम श्री क्ली महालक्ष्म्यै नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा त्यावेळेस आपल्याला जप करायचा आहे. व्यवसाय वाढीसाठी उपाय सांगतो. दुकान, ऑफिस किंवा आपलं जे काही कामाचं ठिकाण असेल तिथे कुबेर यंत्र ठेवायचं आणि त्याच्यावर गूळ आणि तांदूळ अर्पण करायचे. ओम यक्षाय कुबेराय वैष्णवनाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धीन्मे देही दाप्य स्वाहा हा मंत्र एकवीस वेळा जपावा. हा कुबेर मंत्र आहे. आर्थिक समस्या दूर करण्यासाठी गुढीपाडव्याच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावा आणि पिंपळाच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा सुद्धा जरूर घाला, म्हणजे आपली पूजा पूर्ण होते. गुढीपाडव्याच्या दिवशी गायीची पूजा केल्यामुळे आपल्याला तेहतीस कोटी देवांचा आशीर्वाद मिळतो. तर मग या दिवशी गायीची पूजा करणं म्हणजे गायीला नैवेद्य खाऊ घालणं हे आलंच. तर मग आपण पुरणपोळी बनवलेली असेल तर ती खाऊ घालायची, नाहीतर मग गव्हाचं जे कणिक असतं आपण मळलेलं, तर त्यामध्ये थोडीशी भिजवलेली हरभऱ्याची डाळ आणि थोडासा गूळ टाकून तो गव्हाच्या पिठाचाच गोळा बंद करून घ्यायचा आणि तो गोळा आपण गायीला खाऊ घालू शकतो. यामुळे पैशांची तंगी दूर होते. आरोग्यासाठी आणि मानसिक शांतीसाठी या दिवशी कडुनिंबाची पानं, गूळ आणि काळे तीळ आपण खाऊ शकतो. तुळशीला गाईचं दूध अर्पण करावं आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा.
गुढीपाडव्याच्या दिवशी संध्याकाळी कापूर आणि लोभान जाळून आपल्या घरामध्ये आपण त्याचा धूप फिरवू शकतो. यामुळे तणावापासून मुक्ती मिळते आणि घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होतो. घरामध्ये नेहमीच वाद आणि भांडण होत असतील तर गुढीपाडव्याच्या दिवशी हा एक अचूक उपाय अवश्य करा. तर गुढीपाडव्याच्या दिवसभरात कधीही एकदा पाणी पिताना तुमच्या पिण्याच्या पाण्यामध्ये एक एक तुळशीचं पान टाका आणि ते पाणी तुम्हाला पिऊन घ्यायचं आहे. तुळशीचं पान देखील चावून खाऊन घ्यायचं आहे. यामुळे सुद्धा घरामध्ये वाद अजिबात होत नाही, ते निवळत जातात. या दिवशी भगवान श्रीरामांची पूजा करून श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप केल्यामुळे कुटुंबामध्ये प्रेम वाढते. मुलांचे शिक्षण आणि करिअरसाठी उपाय. विद्यार्थ्यांनी या दिवशी देवी सरस्वतीची पूजा करून ओम एम सरस्वत्यै नमः या मंत्राचा जप करावा. अभ्यासामध्ये प्रगतीसाठी तांब्याच्या भांड्यात पाणी ठेवून त्यामध्ये तुळशीचं पान टाका आणि त्या पाण्याने विद्यार्थ्यांनी स्नान करावं. आता ज्यांचा विवाह जमत नाहीये किंवा त्यासाठी काही अडचणी येत असतील तर गुढीपाडव्याच्या दिवशी देवी पार्वती आणि भगवान शंकर यांची पूजा करा. देवी पार्वतीसमोर तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि विवाह लवकरात लवकर जमावा यासाठी प्रार्थना देखील करायची आहे. कर्जमुक्तीसाठी तुम्हाला या दिवशी काय करता येईल? तर शनिदेवांना तिळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. म्हणजेच काय, जिथे शनिदेवांची मूर्ती असेल तिथे तुम्हाला काळे तीळ वाहून यायचे आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी हे उपाय केल्यामुळे संपूर्ण वर्षभर भरभराट, यश आणि शांती आपल्याला मिळते. अर्थातच यामुळे आपलं संपूर्ण वर्ष अगदी सुख समाधानाचं जातं. आता हे जे काही उपाय मी तुम्हाला सांगितले त्यांची संख्या भरपूर आहे. तर मग आपली जी समस्या असेल त्यानुसार आपण तो उपाय निवडायचा आणि गुढीपाडव्याच्या निमित्ताने करायचा. नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा. हिंदू नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तुम्हा सर्वांचे हे नवीन वर्ष सुखाचे, आरोग्याचे आणि भरभराटीचे जाओ. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम. जय श्री हनुमान. जय श्री कृष्ण. जय माता लक्ष्मी.